पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त आयोजित अहिल्यानगर गौरव दिन आणि पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सव अंतर्गत विचार भारती व जनसेवा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धांच्या अंतिम फेरीला स्पर्धकांचा तसेच मान्यवरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सवाच्या स्वागताध्यक्षा धनश्री विखे यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने या अंतिम फेरीचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा मराठा विद्या प्रसारक मंडळाचे सचिव ॲडव्होकेट विश्वासराव आठरे होते. यावेळी पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सवाचे कार्याध्यक्ष राजेंद्र पारचे, विचार भारतीचे उपाध्यक्ष अनिल मोहिते, न्यू आर्ट्स महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब सागडे, विचार भारतीचे मार्गदर्शक रवींद्र मुळे, निखिल वारे, बाबासाहेब वाकळे, अशोक गायकवाड, धनंजय जाधव, चंद्रकांत तागड आदी मान्यवर उपस्थित होते. ॲडव्होकेट विश्वासराव आठरे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात सध्याच्या शिक्षण पद्धतीवर चिंता व्यक्त केली. ते म्हणाले, आपल्याला देशाचा इतिहास हा पुस्तकातून शिकवला जात होता, पण सध्याची पुस्तके पाहता हा जुना इतिहास पुस्तकांमधून पुसला गेला आहे. नव्या पिढीला आपल्या महापुरुषांची नावेही माहिती नाहीत, हे दुर्दैव आहे. आजची पिढी परकीय संस्कृतीचे अनुकरण करत असल्याने त्यांना योग्य मार्गदर्शन मिळणे आवश्यक आहे. आपला इतिहास आणि संस्कृती पुन्हा सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी विचार भारती आणि जनसेवा फाउंडेशनसारखे समाजोपयोगी उपक्रम कायमस्वरूपी होणे ही काळाची गरज असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. समाजात वैचारिक सुधारणा घडवणे आवश्यक असून विचार भारती व जनसेवा फाउंडेशन हे काम करत असल्याने सर्व समाजांनी त्यांच्या उपक्रमांना साथ द्यावी, असे आवाहन त्यांनी केले. धनश्री विखे यांनी अहिल्यादेवींच्या महान कार्याची प्रशंसा केली. त्या म्हणाल्या, अहिल्यादेवींनी केलेले महान कार्य सर्वांपर्यंत पोहोचावे यासाठी विविध उपक्रमांचे आयोजन केले आहे. आपल्या जिल्ह्याचे नामांतर आता अहिल्यानगर झाल्याने त्यांचे विचार आणि कार्य आत्मसात करून त्यावर वाटचाल करणे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. विचार भारती आणि जनसेवा फाउंडेशनने आयोजित केलेल्या विविध उपक्रम आणि स्पर्धांमधून अहिल्यादेवींच्या विचारांचा जागर होत असल्याचे त्यांनी नमूद केले.
सबलीकरणासाठी वेगवेगळे अभियान राबवले जात आहे. मला असं वाटतंय की ज्या अहिल्यादेवींनी आयुष्यभर धार्मिक असो, राजकीय असो किंवा न्यायदानाची कामे केलेली आहेत, त्याच अहिल्यादेवींच्या विचारांची प्रेरणा घेऊन आज भारत सरकारने मला वाटतंय त्यांच्याच विचारांवर चालण्याचं आदर्श काम केलं. एक संदर्भ मला तुम्हाला येथे द्यायचा आहे. आज भारताची स्टार्टअप इकोसिस्टीम जगभरात वेगाने विकसित होत आहे आणि माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी या वर्षाच्या सुरुवातीला सांगितलं होतं की आपला भारत देश हा स्टार्टअप इकोसिस्टीम मध्ये जागतिक स्तरावर तिसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी स्टार्टअप इकोसिस्टीम आहे. आणि याच्यात विशेष म्हणजे 45% पेक्षा जास्त स्टार्टअप मध्ये महिलांचे नेतृत्व आहे. मला तुम्हाला सांगायचं एवढंच की ज्या अहिल्यादेवींनी महिला सबलीकरणाच्या कार्याची प्रेरणा स्रोत आपल्याला दिलाय, आज त्यांच्याच त्यांच्याच कार्यातून प्रेरणा घेऊन आज आपल्या भारत सरकारने, आज आपल्या महाराष्ट्र सरकारने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिलांसाठीची स्टार्टअप योजना सुरू केली आणि खरोखरच ही बाब आपणा सर्वांसाठीच अभिमानास्पद आहे.
Find yourself is to lose yourself in the services of others by Mahatma Gandhi. हे वाक्य जसेच्या तसे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना लागू होते. आपण इतरांची सेवा केली पाहिजे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी महत्वाचं म्हणजे दानाचं काम केलं आणि त्यामध्ये अन्नदान आणि न्यायदान यासारखे महत्वाचे काम केले. म्हणूनच तर मित्रांनो, त्या फक्त एक राणी नव्हत्या, तर त्या एक कुशल प्रशासक म्हणून होत्या. जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराज म्हणतात, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. जे लोक रंजलेले आहेत, गांजलेले आहेत, जुन्या विचारांचे आहेत, अजूनही बऱ्याच गोष्टींमध्ये मागे आहे, त्या लोकांची जर आपण सेवा केली, दान धर्म केला, त्यांना जर योग्य मार्ग दाखवला तर त्यांच्यामध्ये एक साधू संत आणि देव आहे असं आपल्याला म्हणता येईल. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी केलेल्या कामांमध्ये आपल्या सासऱ्यांच्या निधनानंतर 30 वर्ष त्यांनी आपले प्रदेश व्यवस्थितरित्या राखून ठेवले. इंग्रज, मुघल यांची सत्ता असूनही त्यांनी सैन्यांना व्यवस्थितरित्या प्रशिक्षण दिले. महिलांसाठी जर सांगायचं म्हणलं तर त्या काळात विधवा पुनर्विवाहाला मान्यता नव्हती, त्यांनी ती मान्यता करून दिली. त्याचसोबत महिलांना त्यांनी शिकवले नवे नवे, तर त्यांनी महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून दिला. याचा अर्थ असाच की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याकडे असलेले प्रदेश, शहर त्यांनी विकसित केले, अंतर्गत रस्ते, इमारती, धर्मशाळा इत्यादी.
मित्रांनो, अहिल्यादेवी होळकर यांचे नाव घेताबरोबर आपल्या मनात एक आदर्श नेता, सशक्तीकरण स्त्री व धर्मप्रिय स्त्री यांचे चित्र उभे राहते. अहिल्यादेवी होळकर या इसवी सन 1725 साली जन्माला आलेल्या एक असामान्य स्त्री होत्या. त्या केवळ एक राजाच्या राणीच नव्हत्या, तर त्या एक धर्मपरायण, न्यायप्रेमी व आपल्या जनतेसाठी जीव ओवाळून देणाऱ्या असामान्य स्त्री होत्या.
विचार भारती आणि जनसेवा फाउंडेशन आयोजित अहिल्यादेवी सांस्कृतिक महोत्सवाच्या कार्यक्रमाला आजच्या वक्तृत्व स्पर्धेच्या निमित्ताने सुरुवात झाली. सुमारे 50 ते 100 जणांचे व्हिडिओमधून 20 स्पर्धकांचे नावं नक्की करून त्यांची आज अंतिम फेरी इथं न्यू आर्ट्स कॉलेजच्या सेमिनार हॉलमध्ये सुरू झालेली आहे. उद्यापासून सर्वत्र व्याख्यानमालेचा प्रसार आणि प्रचार झालेला आहे. माऊली सांस्कृतिक केंद्रामध्ये 24 तारखेला संध्याकाळी 6 वाजता उद्या व्याख्यानमालेला सुरुवात होते, ती 28 तारखेपर्यंत व्याख्यानमाला चालणार आहे. त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा आयोजित केलेली आहे. ती स्पर्धा सुद्धा मोठ्या प्रमाणावर त्याला प्रतिसाद मिळतोय. तसेच 29 तारखेला शोभायात्रा, 30 तारखेला स्थानिक सांस्कृतिक कलाकारांचा सांस्कृतिक कार्यक्रम आणि 31 तारखेला काजल हिंदुस्थानी यांचा भाषण आणि त्याचबरोबर एक अहिल्यादेवींच्या जीवनावरचं भव्य नाटक असा भरगच्च कार्यक्रम येत्या सांस्कृतिक महोत्सवामध्ये होणार आहे. या कार्यक्रमाला सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे सर, महिला आणि बालकल्याण मंत्री वैजनाथ बोर्डीकर, तसेच माजी खासदार सुजयदादा विखे पाटील, आमदार संग्राम भैया जगताप, तसेच सर्व जिल्ह्यातले आमदार हे उपस्थित राहणार आहेत. मी सर्व नगरकरांना अशी विनंती करतो की या अहिल्यादेवी सांस्कृतिक महोत्सवामध्ये सर्वांनी सामील होऊन आपल्या अहिल्यानगरीचं नाव, शहराचं नाव, जिल्ह्याचं नाव जे अहिल्यानगरी झालंय त्याला त्याचा आनंद साजरा करावा असं मी आवाहन आज या निमित्ताने करतो.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्पर्धेचे संयोजक विशारद पेटकर यांनी केले, ज्यात त्यांनी स्पर्धा आणि पारितोषिकांविषयी माहिती दिली. अनिल मोहिते यांनी अहिल्यानगर पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सवातील कार्यक्रमांची माहिती दिली, तर अशोक गायकवाड यांनी विचार भारतीच्या उपक्रमांबद्दल सांगितले. प्राध्यापक ऐश्वर्या सागडे यांनी सूत्रसंचालन केले, तर स्पर्धा संयोजक प्राध्यापक अशोक सागडे यांनी उपस्थितांचे आभार मानले. या कार्यक्रमाला विविध जिल्ह्यांमधून आलेले स्पर्धक उपस्थित होते.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.